हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मी तर बिलकुल मजेत नाही आहे बघा. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांची जयंती होती. आंबेजोगाईमध्ये जयंती एवढी खूप चांगल्या पद्धतीनं आणि धामधूममध्ये साजरी झाली. मी ड्युटी करून म्हणजे 10:30च्या पुढूनच, 10:15, 10:30च्या पुढून मी जयंती साजरी करायला गेले. थोडं नाचले, खूप खूप चांगलं वाटलं मला. आणि जयंतीमध्ये कधी मी गेले नव्हते, आता माझी पहिली वेळ आहे, कारण ह्याच्या आधी कधी माझा व्हिडिओ आला पण नाही आहे. तुम्ही पण बघताय, पहिल्या वेळेसच आहे. तर माझी त्या दिवशी तब्येत खूप खराब होती. डिप्रेशनच्या गोळ्या घेतल्यापासून जरा मला बरं वाटतंय, पण मी खुश नाही आहे ह्या जॉबवरती, कारण मला पेमेंट खूप कमी आहे. जॉब चांगला आहे, कुठलंच काम वाईट नसते. मला असं वाटतंय की जॉब बरा आहे, चांगला आहे, पण कसं आहे, पेमेंट कमी आहे, सगळ्या गोष्टी मला झेलायच्या, त्यामुळं थोडं वाईट वाटतंय. आणि राहिला प्रश्न माझ्या गावाचा, माझ्या आईवडिलाचा, माझ्या लेकरांचा, सगळे माझ्याजवळ आहेत इथं, त्याचा एक मला आनंद वाटते. कारण आपण आपल्या माणसापासून लांब गेलो तर खरंच खूप अवघड आहे. जिवंतपणी जवळ राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर आणि मेल्यानंतर जवळ जाणं त्याला काही अर्थ नाही आहे. त्यामुळं म्हणजे माझं काय, त्यांचं काय, सगळ्यांचं, तुमचं माझं सगळ्यांचं एकच आहे. त्यामुळं इथं करावं वाटते. पण आता इथं पण पुढं चालून काय होईल ते सांगता येत नाही, कारण माझं एक इमानदार रक्त आहे. मी साधी भोळी मुलगी आहे. माझा बोलका स्वभाव आहे, थोडा थोडा नटखट आहे आणि थोडी ॲक्टिव्ह आहे मी, त्यामुळं लोकांचा पटकन गैरसमज होतो. आता एक जॉबवरती मुलगा आहे, तो मला म्हणला नाचणारी नाही हा, नाचणारी नाची असं बोलला मला. मला इतकं वाईट वाटलं, पण नंतर वाटलं जाऊ द्या, वाईट वाटून घ्यायची काहीच गरज नाही. आपण काय करतोय आणि आपल्याला काय करायचंय आपण ठरवायचं. आपण कुणाचाही विचार करायचा नाही, कुणी काहीही बोललं तरी. आणि सोबत जे मैत्रिणी आहेत त्या पण नाही का असं माझ्यापासून थोडं लांब राहतात. का मी एवढी वाईट आहे का? तुम्ही म्हणतात बायकांचा सपोर्ट घ्या, बायांचा सपोर्ट घ्या, बाया मदत करतात, पण एक लेडीज एक लेडीजला कधीच मदत करू शकत नाही. हवं तर जेंट्स मदत करू शकतील, भले त्यांच्या मनात काही वाईट असो किंवा चांगलं असो, पण जेंट्सच मदत करू शकतो एक लेडीजची, पण माझ्यासारख्या बाईची तर पण लेडीज कधीच करू शकत नाही. ही मात्र 100% खरं आहे. आणि सोडून दिलेल्या बाईचं आयुष्य एवढं सोपं नाही दादांनो, भावांनो, मित्रांनो, मैत्रिणींनो, खूप अवघड आहे. जसं माझं अवघड आहे. मला जर नवरा असताना तर खरंच मला कोण्या कुत्रीला कोण्या कुत्र्याला विचारायची गरज पडली नसती.
काय करणार, जॉब नाही करावा तर आपलं पोट नाही भरत. आता मोबाईल नवीन घेऊन ठेवला आहे, हप्ते भरायचेत मोबाईलचे. लेकरांचं काय दुखणं खुपणं आलं, मला महिन्याला गोळ्या लागतात 1,500च्या. पुन्हा मी असं तसं राहत नाही, चांगले बंगले कपडे घालते, सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं मला जॉब तर करणं भागच आहे. असं ना तुम्हाला सांगते, एवढा वैताग आला आहे मला ही नोकरी करायचा, जिथं तिथं जाऊन ह्या गावाला त्या गावाला त्या गावाला वैताग वैताग आला. एक तर मला कुठल्या गोष्टीचं नॉलेज नाही आहे, माझं शिक्षण खूप कमी आहे, मला फक्त बोलता येते चांगलं, पण काही गोष्टीचं नॉलेज नाही आहे की कुठं कामाला गेलं तर ते पटकन लक्षात येत नाही, चाचरा भरते, चाचरल्यासारखी करते मी. त्यामुळं लोकांना नाही का असं वाटते की ही चंचल मुलगी नाही, बोळसर आहे, असं तसं बरेच काही प्रश्न पडतात त्यांना. त्यामुळं माझं जगणं खूप मुश्किल आहे. माझे मुलं मोठे होऊस तर एकट्या बाईला लोक नाही का कमी समजतात, जिला नवरा नाही, जिला नवऱ्यानं सोडून दिले, जसं की मला तसं कमी समजतात लोक. आता सोशल मीडियावर तर सगळ्यांना माहिती झाली, त्यामुळं कसल्या पण घाण घाण कमेंट करणार, अशीच आहे तशीच आहे. तेच काय आलं आहे, जे समोर समोर बोलून जाणारे पण माणसं बोलून जातात, काय बोलायचं ती त्यांना. तर त्यांच्या पण घरी आई बहीण आहे, त्यांच्यावर जर अशी वेळ आली तर त्यांना तेव्हा कळन की बुवा एखाद्याच्या बहिणीवर, एखाद्याच्या आईवर, कोणाच्या बायकोवर असा टाईम येऊ नये आणि आला तर आपण त्याची फतुली उडवू नये, असं त्यांच्या मनात विचार तेव्हा येतो जेव्हा त्यांच्यावर टाईम येतो. आज माझ्यावर टाईम आहे. फक्त मला आता एकच, माझं हे तरुण पण लवकर निघून जावं, मला काही घेणं देणं नाही. मला माझ्या लेकरांचं लवकर लवकर मोठे करून माझ्या लेकरांना मला माझा आधार बनवायचा आहे, कारण आईवडिलाच्या माघारी माझा तेच आधार आहे. लोक मी जिथं कामावर जाई तिथं हसतेत, चिडवत्यात, नावं ठेवत्यात, खिल्ली उडवत्यात, ते सगळ्या गोष्टी झेलत चालायचं. पण एवढा ताण येते ना कधी कधी, विचारूच नका. आणि आपण एखादी मैत्रीण बनवाय गेलो, जवळ चिटकाय गेलो तर ते तिला लांब लांब पडणार. आता हे बघा डबल रूम आहे इथं, एक इथं पण जागा होतीच ना झोपाय. मिळून मिसळून राहायला हे लागतं, मोठं काळीज लागतं, मनामध्ये मळ नसावा, मोकळं मन असावं. तेव्हा जसं की मी मिळून मिसळून राहायचा प्रयत्न करते, पण मला कोणी जरी किती जरी खोट्यावानी केलं तरी मी कुणालाच काही बोला नाही. सध्या मी सायलेंट आहे, कारण मला कुणाच्या तोंडाला लागायचं नाही. नोकरी करायची गपचीप. सध्या माझ्याकडं काहीच पैसे नाही, माझे खूप वाईट दिवस चाललेले आहेत. त्यामुळं मला नाविलाजानं शांत सगळं सहन करायचं आहे. आत्ताच नाही आहे हे सगळे दुःख झेलून पुढचे दुःख झेलायची तयारी ठेवावं लागेल मला.
12 वाजलेत आता संध्याकाळचे, अजून झोपले नाही आहे मी. जस्ट आत्ताच आले, कपडे वगैरे बदलले, युनिफॉर्म बदलला आणि चला म्हणलं व्हिडिओ शूट करावं एक, थोडं माझ्या करिअरबद्दल माहिती द्यावी तुम्हाला. खरंच माझं लग्न झाल्यापासून खूप वनवास झाला. एक तर लग्न चांगल्या ठिकाणी झालं असतं तर मला ह्या सगळ्यांना मी व्हिडिओ काढले असते ना, मी नाचले असते ना, कुठं बोंबलत कामाला गेले असते. आणि हे बघा, जगाची रीतच आहे, कुठली जरी मुलगी असली तरी आईवडिलाच्या घरी कड लागत नसती. भाऊ भाऊजाई आले की जमत नसते, लय अवघड होते ते, आईवडिलांना नरड्याला सुरी दिल्यासारखं होतंय. त्यामुळं मला लोकांनी दोन नावं जरी ठेवले तरी मी घरी राहत नाही, बाहेरच राहण्याचा लांब लांब प्रयत्न करते. का माझ्या आईवडिलाला त्रास होऊ नये, ना माझ्या भाऊजाईला त्रास होऊ नये, ना भावाला त्रास होऊ नये. आणि आपल्याला समजून घेणाऱ्या घरामध्ये आता कोणीच नाही आहे, आपल्याकडंच बोट करणारे आहेत सगळे, गावातले पाहुणे रावळे घरातले सगळे सगळे टोटल. आपल्याला कुणाची साथच नाही असं समजा थोडक्यामध्ये. तर त्यामुळं मी कोणाला त्रास होऊ नये. बाहेर किती जरी लोकांनी नावं ठेवले, बाहेर कशी राहते, काय राहते, कोण काय कोण काय बोलत राहते, मजाक उडविते, तरी पण मी मनावर न घेता माझं पुढचं आयुष्य मी बघते. आणि हो, माणसाचा जन्म म्हणजे पाण्याचा बुडबुडा आहे, आज आहे तर उद्या नाही. हे नावं ठेवणारे काय अमर नाही आहेत, अमर होणार नाही आहेत. नावं ठेवून ठेवतेल ठेवतेल आणि बसतेल, काय मला घेणं देणं नाही. माझी लाईफ मी जगणार, मजेत जगणार, मला जसं आवडते तसं जगणार. मला कसले कपडे घालायचे, मला काय खायचे ते मीच ठरवणार आहे. माझी काय एवढी ऐपत पण नाही की मी भारी खाईन, कारण मी जर भारी खाल्लं तर ते लोकाला भावत नाही. मी एखादे थोडे फॅन्सी कपडे घातले ते पण लोकाला भावत नाही. चौकून लोक जगू बी देत नाहीत आणि मरू बी देत नाहीत, असा विषय आहे. ते जाऊ द्या, चूक कुणाची नाही याच्यामध्ये. चूक फक्त ज्या माणसासोबत मी लग्न केलं का त्या हरामखोरसोबत, त्याची चूक आहे. त्यानं माझं आज एक सोन्यापेक्षा पण चांगल्या आयुष्याचं वाटोळं करून टाकलं आहे. आणि त्या वाटोळीमुळं आज मला समाजाचं, नातेवाईकांचं, हे सगळे मला कुठल्या नजरेने पाहतात फक्त मला माहिती आहे. पण मी त्या सगळ्या गोष्टी झेलते का माझ्या पोरांसाठी झेलते, कारण मला जर बरं वाईट झालं तर माझे लेकरं उन्हात पडते. आज कोणी कुणाचं नाही आहे, मी हाय त्यांच्यासाठी म्हणून हाय माय म्हणायला तर हाय त्यांना. उद्या माझंच काही जर बरं वाईट झालं तर माझे लेकरं कोणाच्या तोंडाकडे बघणारे सांगा. त्यामुळं मला त्यांना रांगीरुपी लागूस्तव ना मरायचे ना कोणासाठी झुरायचे. गोळ्या खाऊन खाऊन का होईना पण आयुष्य जगणार, कष्ट करत राहणार. आणि कुणी कुणाचं नाही जगात हे पण कळून चुकले. एखादा व्यक्ती जर जवळ यायचा प्रयत्न करत असतो तर त्याच्या मनामध्ये फक्त आणि फक्त फायदा उचलायचा आणि निघून जायचं एवढेच विचार असतात.
पण त्याला कोणाला काही घेणं देणं पडलं नाही, आपल्याला काही हाय नाही किंवा ते कोण्या अवस्थेत असन किंवा सुख दुःखाला कुणीही विचारणारं नाही हे मला कळून चुकलं आहे. त्यामुळं आपल्याला कोणीच नाही आहे, आपण एकटेच आलोत, आपल्या मागं परमेश्वर आहे एवढंच म्हणायचं आणि पुढचं आयुष्य जगत चालायचं. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे, मी खूप दुःख झेलत आले आणि कशी जरी असले तरी मी पण कोणाची तरी आई आहे, कोणाची तरी बहीण आहे, कोणाची तरी बायको होते, कोणाची तरी लेक आहे आणि तुमच्या पण घरात आहेतच. तर खरंच तुम्हाला मनातून सांगते, मला खूप त्रास झाला आहे. जसं माझं लग्न झालं ना तसं म्हणजे आज 8 वर्ष होते, खूप खूप टेन्शनमध्ये आहे. मला एकही दिवस माझा सुखाचा नाही, पण मी आनंदानं आणि चेहऱ्यावर स्माईल देऊन माझ्या मनात मोकळं ठेवून मी आयुष्य जगायले. कारण तुम्हीच विचार करा, तुमच्याच लेकराबाळाला तुम्हाला सोडून जायचं म्हणलं किंवा एखाद्या व्यक्तीसाठी पळून जायचं म्हणलं किंवा आत्महत्या करायची म्हणलं तर ते करू वाटेल का? मला तर नाही करू वाटत माझ्या लेकरांकडे बघितल्यावर. मी जान जवान आहे, मी काही पण करू शकते, लग्न पण करू शकते, पण मी कुठलाच निर्णय घेतला नाही माझ्या लेकराचं वाटोळं होईल म्हणून. हा, मी सगळ्यासोबत बोलते, हसून खेळून बोलते, माझा स्वभाव मोकळा आहे, त्यामुळे दुनियाचा दृष्टिकोन बघण्याचा माझ्याकडे चुकीचा आहे. ते मला चुकीचं समजतात, काही प्रॉब्लेम नाही. मला कोण चुकीचं समजू कोण चांगलं समजू मला घेणं देणं नाही. माझी लाईफ आहे, मी जगत राहणार, मी एवढाच विचार करते. आणि हो, त्या सासरच्या लोकांना पण नक्कीच एक ना एक दिवस फेड येईन. आणि सोडलेल्या बाईची अवस्था कुत्र्याच्या पण वरची बत्तर होते, मी गेलेल्या व्हिडिओमध्ये सांगितले. आणि त्या लोकांना माझी अवस्था कुत्र्याच्या बी वरची बत्तर करायची होती, म्हणून त्यांनी हे सगळं मुदाम जाणून बुजून केलंय. घटस्फोट पण द्यायचा नाही, लेकरांना प्रॉपर्टीत हक्क बी द्यायचा नाही, नांदाय बी न्यायचं नाही आणि कोणतंच करायचं नाही, मला काहीच करता येऊ नये असं त्यांनी डोकं चलवून ते स्वतः कसं सेफ निघायचं ती बसलेत. विचार करायची गोष्ट आहे. पोरांच्या ॲडमिशनसाठी आधार कार्ड नाही दिलं, मी डिप्रेशनमध्ये गेले, खूप खर्च झाला माझा, 10, 15, 20 हजार खर्च झाला. पण मी माझ्या पोरांचे कास्ट माझ्या पद्धतीनं काढलेत. आणि तो कुत्रा पण व्हिडिओ बघत असेल त्याला पण सांगते, नीट कान खोलून ऐक, मी कास्ट काढले, आधार कार्ड काढले, आता मला तुझ्या एकाही डॉक्युमेंट्सची आणि तुला फोन लावायची गरज पण पडणार नाही. तू माझा नंबर ब्लॉक केला ना जेव्हा तुला मी डॉक्युमेंट्स मागितले, आज तुझ्यामुळे ही वेळ आली मला इथं तिथं नोकरी करायची, ह्याचं त्याचं बोलून घ्यायची, ठोकरा खायची, मला आज तुझ्यामुळे वेळ आली. चल, तुला कधी ना कधी फेड येईन ह्या गोष्टीची, नक्कीच येईन. खूप अत्याचार, खूप अन्याय सहन केला मी तुमचा, आणि आता पण तुम्ही अन्यायच करताय एका स्त्रीवर. माझंच नाही तर त्या लेकराचं पण हळहळ तळतळ घेता हो तुम्ही.
चला, काही आयुष्यात कमवणं हो नाही तर नाही हो, पण लेकरं जतन करणार एवढं मात्र माझा शब्द आहे. तर चला, आता खूप रात्र झालेली आहे, मला आता पुढे ह्या विषयावर बोलायचं नाही आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. तुमचं मत नक्कीच मांडा कमेंटमध्ये आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला, भेटत राहू. Good night.